आज पाचबत्ती समोर स्वर्गीय आनंद दिघे यांच्याबाबत वक्तव्य करणाऱ्या संजय राऊत यांच्या निषेधार्थ पालघर शिवसेना हुतात्मा
महिलांकडे दे ना, महिलांकडे दे संजू.
स्मारकाजवळ हे आंदोलन करत आहेत.
लेडीजकडेच येते, महिलांमध्येच आहे.
बघा,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा अमर रहे, अमर रहे. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. ठाणे पालघर जिल्ह्याचा दैवत, ज्यांनी महाराष्ट्रातल्या लाखो सामाजिक कार्यकर्त्यांना आपण लोकांचं कार्य कसं करावं, लोकांच्या उपयोगी कसं पडावं याचं एक प्रेरणा दिली. दिघे साहेबांच्या जाण्यानंतर 25 वर्ष होऊन देखील आज घराघरामध्ये दिघे साहेबांना लोक दैवत मानतात. केवळ ठाणे आणि पालघरमध्ये नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा प्रमुख कसा असावा, एक सामाजिक कार्यकर्ता कसा असावा आणि लोकांना कसं उपयोगी पडावं याचं आयुष्यभराचं उदाहरण जर कोणी देऊन गेले असतील तर त्यांचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब.
नंतर आडवा एक व्हिडिओ टाका
हा हा, पाठवतो पाठवतो. मी प्रेससाठीच काढतोय, मला राऊत हेच बोलत. हॅलो,
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य म्हणून जी कामगिरी त्यांनी बजावली ती
असा एक मिनिटाचा घे. हा आहे ना, एक मिनिटाचा घे. हा जरा एक मिनिटाचा
ओके ओके.
आजपर्यंत कुठल्याही जिल्हा प्रमुखाला जमली नाही, कुठल्याही मोठ्या नेत्याला जमले नाही, कुठल्याही उपनेत्याला जमले नाही.
व्हिडिओ घे, व्हिडिओ.
आणि हा जो टकाचा भोंगा आहे संजय राऊत नावाचा, जो नेहमी बोलताना कधीच चांगलं बोलत नाही, त्याने आज जे वक्तव्य केलंय ते आपला दैवताविषयी केलंय. आज या घराघरामधल्या दिघे साहेबांच्या प्रेमी जो आहे तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्यांच्या अंगावर रोमांच उभं राहिलाय की अशी हिंमत हा भडवा करू शकतो संजय राऊत, की ज्याने आतापर्यंत कुठल्याही लोकांचं चांगलं काम केलं नाही, कुठल्याही माणसांच्या उपयोगी पडलं नाही, फक्त शिवसेनेला बुडवण्याचं काम जर कोणी केलं असेल त्या संजय राऊत या व्यक्तीने केलेलं आहे.
जास्त मग मोठा व्हिडिओ झाला ना,
आणि त्यांनी सांगितलं की हे आम्ही दिघे साहेबांचे
म्हणून मी 30 ते 20 सेकंदाचेच काढत असतो मी प्रेससाठी.
15 15 आणि 17 घ्यायचा.
नेतेपद नव्हतं, दिघे साहेबांकडे उपनेतेपद ते फक्त जिल्हा प्रमुख होते आणि त्यांचा फोटो कशाला लावायचा. अरे संजय राऊत, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, पण दिघे साहेबांचं नाव घेण्याची लायकी आणि तुझी अवकात पण नाहीये. ज्या दिघे साहेबांनी लाखो लोकांकरता रात्र रात्र जागून ज्यांच्या पोलीस स्टेशन असेल, महसूल विभाग असेल, टेलिव्हिजन असेल, कुणावर कुठलं संकट आलं असेल, हे सोडवण्याचं काम रात्र रात्र जागून जर कोणी केलं असेल त्यांचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब. जव्हार, मोखाडा, तलासरी, डहाणू, मग तो तुमचा तिकडचा रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, शहापूर असेल, तुमचा दुसरे कुठले तालुके असतील, या तालुक्यातल्या प्रत्येक भागातून आलेला माणसाचं काम झालं पाहिजे. आयुष्यभर त्या माणसाने खिशामध्ये एक दमडी नसताना काम केलं.
खिशामध्ये एकही रुपये नसलेला, परंतु पैशाची श्रीमंती नाही पण माणसाची श्रीमंती भेटलेला एकमेव माणूस जन्माला आला, त्याचं नाव होतं धर्मवीर आनंद दिघे साहेब. पण अशा व्यक्तीवर बोलण्याची हिंमत हा संजय राऊत करतो, ह्याची अवकात लायकी मिळत नाही. माणसाचं कर्तृत्व हा तो किती मोठा असताना ठरत नाही, त्याचं कर्म काय याच्यावर ठरतं. आणि कर्माने आणि धर्माने जर धर्मवीर ही उपाधी दिली ती त्यांना या लोकांनी दिली. आणि आज त्याच्याविषयी बोलण्याची लायकी नसलेला माणूस संजय राऊत हिंमत ठेवतो. आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही शिंदे साहेब जे आहेत ते दिघे साहेबांचे खरे चेले आहेत, खरे शिष्य आहेत की ज्याने एक शिष्य कसा असावा आणि गुरुला मानवंदना कशी द्यायची हे त्यांनी शिकवलं. हिंदू सम्राट हे तर आमच्या सर्वांचं दैवत आहे, परंतु त्या दैवताने ज्या दिघे साहेबांसारख्या आपल्या एका शिष्याला घडवलं आणि ज्याने लाखो लोकांची कामं केली ते शिष्य तितकेच महत्वाचे आहे. म्हणून एका गुरुला मानवंदना देण्याकरता आज शिंदे साहेबांनी आज हा शिवसेना रूपी जो वटवृक्ष आहे हा जिवंत ठेवण्याकरता तो संजय राऊतने बुडवला. शिंदे साहेबांना त्यांना हे करून बुडवला, चुकीचे मार्ग दाखवून तो मार्ग सत्यावर आणण्याचं शिंदे साहेब. आणि आज जास्त आम्ही बरीचशी लोक तरुण पिढी की जे दिघे साहेबांना बघितलं सुद्धा नाही, परंतु त्यांचे नाव घेताना त्यांच्या
उजेड जास्त आहे ना म्हणून आपल्याला ब्राईटनेस कमी वाटतो.
हा हा
हृदयामध्ये एक देवत्वाची भावना येते, त्यांच्या शरीरावर रोमांच उभा त्यांना असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये असं एक व्यक्ती होऊन गेला त्याने आयुष्यभर लोकांकरता काम केलं.
आणि तिकडनं रिफ्लेक्ट मारतो ना तो.
अशांचा आम्हाला ठाणे पालघर जिल्ह्याला अभिमान आहे आणि ते आमच्याकडे दैवत आहे. आदरणीय बाळासाहेबांनी घडवलं आणि दिघे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली. त्यामुळे आज या संजय राऊतचा आम्ही निषेध करायला इकडे जमलोय. आणि भडवा भडवा संजय राऊतचा खरोखर भडवा आहे. भडवा हा शब्द पण एक चांगला शब्द आहे, तर तोही शब्दाच्या खालची कुठला शब्द असेल तो तुम्ही निवडा. आणि या संजय राऊत सांगण्याची गरज आहे की कर्म कर, नुसतं फक्त भोंग्यावर बोलू नको, भाषण करू नको, तर एखाद्या कार्यकर्त्याचं काम करून दाखव. जी शिवसेना बाळासाहेबांनी वाढवली तिला बुडवण्यासाठी हा या संजय राऊतने केलं. आणि दिघे साहेबांविषयी बोलतो. आणि दिघे साहेब जिल्हा प्रमुख नव्हते, जिल्हा प्रमुख ही उपाधी आहे, एक शाखा प्रमुख सुद्धा पण हे खूप मोठा काम करू शकतो. एखाद्या पदाला हिणवला ही खूप तुच्छ लेवलची गोष्ट आहे. आज आम्ही या निषेध करायला जमलोय आणि आम्ही या माध्यमातून शिवसेनेची सर्व आमची मंडळी या शहरामधली, जिल्ह्यामधली आज प्रत्येक ठिकाणी निषेध व्यक्त करते. आणि आज या संजय राऊतचा आम्ही या माध्यमातून निषेध व्यक्त करतोय. सर्वांनी एका मुखाने आपण घोषणा देऊया, धर्मवीर आनंद दिघे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, जय भवानी. संजय भडवा है भाई, भडवा है, नीम का पत्ता कड़वा है.
या ठिकाणी संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडा मारो आंदोलन सुरू आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेब अमर रहे.